शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक एक, भारतातील पहिली I I T कोणती? उत्तर I I T Kharagpur. प्रश्न क्रमांक दोन, शहीद भगतसिंग यांना कोठे फाशी देण्यात आली? उत्तर लाहोर कारागृह. प्रश्न क्रमांक तीन, फेसबुकची स्थापना कोणी केली? उत्तर मार्क झुकेरबर्ग. प्रश्न क्रमांक चार, इलेक्ट्रॉनचा प्रभार कोणता असतो? उत्तर ऋण. प्रश्न क्रमांक पाच, बॅडमिंटनच्या मैदानास काय म्हणतात? उत्तर कोर्ट. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.